कुळगाव बदलापूर शहरामध्ये टोईंग व्हॅन मार्फत दुचाकी वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात दादागिरी सुरू असल्याने वाहतूक विभागाच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. या टोईंग व्हॅनवर कार्यरत असलेले कर्मचारी हे गुंड प्रवृत्तीचे वर्तन करून दुचाकी वाहन अगदी दुकानाच्या समोरून दादागिरी करून उचलून नेत आहेत. बदलापूर पश्चिम परिसरात हा वसुलीचा धंदा अगदी बिनबोभाट सुरू आहे. बदलापूर स्टेशन ते बदलापूर गावात जाणाऱ्या रस्त्यावर नो पार्किंग बोर्ड लावण्यात आले आहेत, परंतु पार्किंगबाबत कोणतीही सीमारेषा आखण्यात आलेली नाही. त्यामुळे दुकानातून सामान खरेदी करताना गाडी नक्की कुठे पार्क करायची याबाबत कोणतीही आखणी करण्यात आलेली नाही. मुख्य म्हणजे पश्चिम परिसरात कोणतीही शासकीय पार्किंगची व्यवस्था नाही. खाजगी पार्किंग ठेकेदार मनाला वाटेल तसे पैसे आकारतात. मग पाच मिनिटाच्या खरेदीसाठी वाहन चालक तासाचे पैसे का देईल? यामुळे दुचाकी वाहन चालक समोर असताना देखील टोईंग व्हॅनवर गाडी जबरदस्तीने टाकून नेली जाते आणि काहीही चुकी नसताना वाहन चालकांकडून दोनशे पाचशे रुपये वसूल केले जात आहेत. मध्यंतरी काही राजकीय नेत्यांनी स्टंटबाजी करत बेकायदेशीर सुरू असलेल्या या कारवाईला विरोध केला होता, परंतु पुन्हा तसेच प्रकार सुरू असताना स्थानिक प्रशासन मात्र याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. यामुळे वाहन चालकांवर होणारा अन्याय थांबवणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.